जोहार, जय आदिवासी. पूर्ण नंदुरबार समाज जोता बी आपो आदिवासी बांधव आहे तिहान एक जाहीर सूचना आहे का सोशल मीडिया केडो भी इनकी अफवाह फैलाए, एंडा मैसेज मा केहा, वीडियो मा पोस्ट केहा, स्टोरी मा लागवा हा का का आपने जी लढाई लढुलो आहे ती एकदम संविधानिक मार्गा की लढणार आहे आणि ती या कहता आपू नंदुरबार सत्र न्यायालय आपू आदिवासी वकील टीम तयार उज आहे. तर तुम्हा आमा देखा आमा पूर्णपणे प्रयत्न केली हो आपू समाज जे अन्याय अत्याचार वैरी हो ती या खातुरे. तर तुम्हा बी एक जबाबदारी आहे आम्ही की तुम्हा जोता बी पोयरा खोटा गुन्हा दाखल वेला आहे तिया खातूर तुम्हा एक एक जामीनदार होदीत होवा आणि तिया कहता जे कागदपत्रे लागणार आहे आणि तुम्हा ती लिस्ट टाकू हूँ. Aadhaar card, passport photo, ration card, घरपट्टी का आठ नंबर की तुम्हाला लिहिणे ती जामीनदार म्हणून तयार राहायचा. कहा का आपण जर आरोपी आहे तर तिह्या सोडवा खातूर जामीन उपत जामीनदार लागणारच आहे. या के तर तुम्हा बी तयार रहा. आणि हे जे वकील आहे आपू समाजू ते बादे तुम्हा जे केसेस आहे ते निशुल्क म्हणजे मोफत केस चालवणारी आहे समाजू खातुरे. कहा का ओ जो अन्याय आहे ओ फक्त जय बाबा अपना वेलो तो पूर्ण आदिवासी समाज उपवेलो आहे. तिया के तर तुम्हा बाध्यांत आम्हाला समर्थन द्या, आम्हाला पाठिंबो द्या आणि जे जोता बी गुन्हा दाखल वेला आहे तिया संविधानिक मार्गा की लढाई लढू म्हणजे या खातूर तुम्हाला नंबर संपर्क क्रमांक एक दी हूँ. त्या संपर्क क्रमांक तुम्हा जोता भी आरोपी है तिया लिस्ट तुम आमान मैसेज की सकते हैं. का का आमा जे वकील टीम है ते का होते हैं म्हणजे ती है तो तिया तू संपर्क वे यो अगर नहीं वे यो तिया खातूर आई तुमने नंबर दी हूँ. त्या नंबर अब तुम्हा कॉल के जा आणि आरोपी बद्दल जी माहिती आहे ती आम्हाला आख जा. धन्यवाद.